मुलं आणि तुम्ही यांच्यामध्ये दुरावा का बरं येतो आहे? साधारणपणे अकरा ते तेरा वर्षाच्या मुलांमध्ये आपल्याला हे बदल प्रामुख्याने जाणवायला लागतात की आता मुलं लहान नाहीत, त्यांना समज यायला लागलेली आहे. बऱ्याचशा गोष्टी त्यांना आता आपल्या स्वतःच्या मनाने करायच्या असतात, आपल्या विचारांनुसार वागावंसं वाटतं त्यांना. त्याचं कारण थोडासा आत्मविश्वास आता निर्माण झालेला असतो. पण अशाच वेळेला आपण नेमकं काय करतो, तर आपण त्यांच्या छोट्या छोट्या गोष्टींवरून सुद्धा त्यांना रोखतो, टोकतो, चुका दाखवतो. आणि हे जर असं असेल तर मग आपण बोलता बोलता असं म्हणतो की तू असं वागलं पाहिजेस, तू ते तू हे तसं कर. प्रत्येक वेळेला ज्यावेळेला आपण छोट्या छोट्या गोष्टींवरनं मुलांना त्यांच्या चुका दाखवत राहिलो, सारख्या सूचना करत राहिलो, तर होतं काय की मुलं तुमच्यापासून दूर व्हायला लागतात. कारण करेक्शनपेक्षा कनेक्शन आवश्यक आहे. जर तुमचं आणि तुमच्या मुलाचं नातं ते करेक्शनपेक्षा असलेलं कनेक्शन आणि तुमच्या दोघांमधलं बॉन्डिंग हे जर चांगलं असेल ना पालकांनो, तर मुलामध्ये आणि तुमच्यामध्ये दुरावा येण्याचं प्रमाण जरा कमी राहील. आपण काय करतो आणखी की छोट्या छोट्या तुम त्यांच्या भावंडात जे असतात मुलांचे, म्हणजे तुमचीच मुलं ती, त्यांचे खूप लाड करता, त्यांचं कौतुक करता, त्यांच्यावर प्रेम करता. आणि हे मूल थोडंसं मोठं असतं दोन तीन वर्षांनी, पण तुम्हाला जरी असं वाटत असलं की ते मूल मोठं आहे, तरी त्याच्यासमोर भावंडांचे अति लाड, त्यांना अति प्रोटेक्शन दिलं जात असेल, त्यांना अति प्रेम केलं जात असेल किंवा नसेलही केलं जातच, तरीही त्या मुलाला असं वाटू शकतं की माझ्यावरचं यांचं प्रेम कमी झालं आहे, अलीकडे हे माझ्याकडे लक्ष देत नाहीत. आपण आणखी एक गोष्ट त्याच्यामध्ये असं करत असतो की कुठलीही चूक झाली की आपण मोठ्या मुलाला जबाबदार धरतो आणि मग त्याला असं वाटायला लागतं की मी एवढा मोठा झालो आहे का की प्रत्येक गोष्टीची जबाबदारी चुकांची विशेषतः माझ्यावरच दिली जाते. खरं म्हणजे आईवडिलांना सगळी मुलं सारखीच असतात, पण कळत नकळत मोठ्या मुलाच्या बाबतीत जबाबदाऱ्या अधिक टाकल्या जातात आणि मग मुलं तुमच्यापासून दुरावायला लागतात. ही मुलं टीनेजमध्ये असल्याकारणाने खूप वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव घेत असतात पालकांना, आणि त्यांना त्यांचे अनुभव तुमच्याशी शेअर करायचे असतात. कदाचित ती चूकही असतील, त्यांचे अनुभव बरोबरही असतील, कदाचित विचित्र असतील, अनपेक्षित असतील, पण लगेचच आपण त्याच्यावरती काहीतरी कमेंट पास केली पाहिजे, जजमेंटल झालं पाहिजे, शेरा मारला पाहिजे असं नाही आहे. आपण थोडा वेळ देऊयात, किमान ऐकण्याइतपत तरी संयम आणि सहनशीलता आपण ठेवावी, जेणेकरून आपलं म्हणणं इथे ऐकून घेतलं जातं हे मुलांना वाटेल आणि मग तो दुरावा जरा कमी होऊ शकतो. ज्यावेळेला आपण इतर मुलांशी आपल्या मुलाची तुलना करतो त्यावेळेला मुलं नाराज होतात.
कारण त्यांना हे माहीत असतं की स्वतःची कपॅसिटी किती आहे, आपल्या मित्राची किती आहे. आपण ज्या वेळेला मुलांची तुलना इतर मित्रांशी करतो त्यावेळेला त्यांना खूप ते नाराज होतात, त्यांना मनातून खूप वाईट वाटतं, मग ते तुम्हाला टाळायला लागतात. अशा वेळेला त्यांच्या दोषांवर, त्यांच्या विकनेसेसवर तर काम कराच, पण मुलांमध्ये जी शक्तिस्थानं आहेत, जी बलस्थानं आहेत, जे त्यांचे गुण आहेत, जे त्यांचे स्ट्रेंथ्स आहेत, याच्यावर पण काम करा. जर तुम्ही मुलांच्या मित्रांबद्दल चुकीचं बोलला तर मात्र मुलांना अजिबात आवडत नाही. कारण ह्या वयामध्ये, टीनेजर मुलांच्या वयामध्ये त्यांच्या मित्रांच्या ग्रुपचा प्रभाव जबरदस्त असतो. आणि आपण जर एखाद्या मित्राबरोबर जाऊ नकोस, बोलू नकोस, संगत धरू नकोस म्हटलं की ते त्यांना अजिबात पटत नाही. मग कधीकधी असं वाटतं की त्यांना स्वतःला अनुभव घेऊ द्यावा, त्यांचं त्यांना ठरवू द्यावं. अर्थातच खूप सिरियस गोष्ट असेल तर हस्तक्षेप करायलाच लागणार आहे. ज्या वेळेला मुलांच्या मनावर तुमच्या अपेक्षांचं ओझं वाजवीपेक्षा जास्त व्हायला लागतं, अशी वेळ यायला लागली की मुलं पालकांपासून दूर जातात. म्हणून तुम्ही मुलांना थोडं रिलॅक्स करा, त्यांच्या आवडीनिवडींना महत्त्व द्या, त्यांना प्रायोरिटी द्या. आणि असं जर का वेगवेगळ्या बाजूने आपण विचार केला तर मुलांना आपण आपल्या अधिक जवळ ठेवू शकतो. या सगळ्या गोष्टीमुळे मुलं जर तुमच्यापासून दुरावत असतील तर पालकांनो वेळीच सावध व्हा आणि आत्ता जे तुम्हाला सांगितलं आहे त्या गोष्टी पाळा. धन्यवाद.